तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. पुण्यातल्या कोथरूड भागामध्ये एका सलून चालकाला मारहाण करण्यात आली आहे, कारण त्याच्यावरती धर्मांतराचा आरोप लागला होता. आता काय झाले तिथे हे आपण बघू आजच्या व्हिडिओमध्ये.
कलमा पढून इथे बळजबरी लग्न लावलं गेलेलं आहे दुकानाच्या वरती नेऊन. गलत करू नका. गलत करू
किसको शादी करेगी? किसको शादी करना है? किसको शादी करना है?
कैसे फसाया? गलत करेगा. जावेद नावाच्या ज्याच्या नावावर इथे अग्रीमेंट झालेला आहे, त्यांनी या ठिकाणी एका मुलीला कलमा पडायला भाग पाडलंय. बळजबरीने दुकानाच्या वरती नेऊन तिला कलमा पडायला लावलाय आणि तिचं धर्म परिवर्तन करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कोथरूड मधलं अर्श नावाचं जे युनिसेक्स सलून आहे ते बंद करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. हे बघा, हे प्रिमायसेस आहे वरचं. या प्रिमायसेस मध्ये त्या मुलीला ब्लॅकमेल करून तिच्याकडनं कलमा पढून घेतला गेला आणि तिने कलमा पढून घेतला हे कुणालाही बाहेर सांगू नये म्हणून तिला 1 लाख रुपयाची लाच देण्यात आली. परंतु ते तिने पैसे स्वीकारायला नकार दिला होता, त्यामुळे तिला मानसिक टॉर्चर केलं गेलेलं आहे. जावेद नावाचा जो व्यक्ती आहे त्याचं ह्या सलून मध्ये अग्रीमेंट आहे, ते तात्काळ बंद व्हावं. त्यांनी इथून डायरेक्ट त्याचा काढता पाय घेऊन जिथून आलाय तिथे निघून जावं.
चला, धर्मांतराच्या मुद्द्यांवरती आवाज उठवणे ठीक आहे, याला मला काही म्हणायचे नाही. पण जर आपल्या देशातल्या जनतेने या प्रकारेच आणखीन जे महत्वाचे मुद्दे आहेत, जसे की वाढती गुंडगिरी, वाढती बेरोजगारी, वाढते बलात्कार यांच्यावर जर आपल्या देशातल्या जनतेने असेच जर पेटून उठले तर आपल्या महाराष्ट्राचा विकास हा खूप जलद गतीने होऊ शकतो असे मला वाटते. यावरती तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा.